आज रुही खूप आनंदात होती. छानपैकी आवरून कॉलनीतल्या कर्वे काकूंकडे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला गेली. पण तिथेही तिला बायकांच्या नजरा, टामणे टुमणे यांचा सामना करावा लागला. खूप राग आला तिला बायकांचा. एकांतात जाऊन खूप रडली ती एकटी व नशिबाला दोष देत राहिली. आज ती खूपच अपसेट झाली होती. तशीच जरा रागातच घरी आली. रुहीने रागात दरवाजा उघडला. रडून लाल झालेले डोळे, दरवाजा जोरात आपटला. हातातील पर्स सोफ्यावर फेकली. बेडरूममध्ये जाऊन बेडवर पडून परत रडू लागली. माझीच चूक, सगळं खापर माझ्यावरच फोडतात. मागच्या जन्मी काय पाप केलेलं, मीच का, मीच का, स्वतःशीच बडबडत तिथेच रडत रडत झोपून गेली. बऱ्याच वेळाने खडबडून जागी झाली. सगळीकडे अंधार पडला होता. गडबडीत उठून लाईट लावले. संध्याकाळचे सात वाजले होते. इतका वेळ कसे झोपलो, किती बेजबाबदार वागलो. सासूबाई, त्यांनी हाक नाही ना मारली? ती पळत त्यांच्या रूमकडे गेली. लाईट लावली. सॉरी आई, खरंच सॉरी. थोडं पडले बेडवर आणि तिथेच डोळा लागला. तुम्हाला खूप वेळ अंधारात बसावं लागलं. सहाचा चहा. मी चहा घेऊन येते. ती पटकन किचनमध्ये आली. चहा बनवून घेऊन आली. आई चहा. एक मिनिट हां, मी उठवून बसवते. तिने सासूबाईंच्या मानेखाली एक हात घालून दुसऱ्या हाताने पाठीमागे उशी लावून त्यांना बेडला टेकून बसवलं. त्यांच्या अंगातला गाऊन सरळ केला. बशीत चहा ओतून फुंकर घालून थंड झाल्यावर त्यांच्या ओठाला बशी लावली. आई रागावलात का हो? सासूबाई गोड हसून म्हणाल्या, रुही, नाही ग, होता असं कधी कधी. मुद्दाम नाहीच करणार, माहीत आहे मला. रुहीने चहा झाल्यावर पाण्याचा हात तोंडावरून फिरवून रुमालाने त्यांचे तोंड पुसले. तितक्यात दारावरची बेल वाजली. आई मी बघते हां, आलेच. रुही म्हणाली, आई अत्रे काकू आहेत. काकू बसा, मी पाणी घेऊन आले. अत्रे काकू सासूबाईंना म्हणाल्या, वहिनी तुम्हालाच भेटायला आले, कशा आहात? सासूबाई म्हणाल्या, मी मस्त मजेत, तुम्ही बोला, कशा आहात? त्यावर अत्रे काकू म्हणाल्या, एकदम छान, तिन्ही पोरांची लग्न झाली, तिघांनाही मुलं बाळं आहेत, खूप आनंदात. अत्रे काकू अडखळत, वहिनी एक विचारू, रागावणार तर नाही ना? सासूबाई म्हणाल्या, संकोच कसला, विचारा, अगदी निसंकोचपणे विचारा. अत्रे काकू म्हणाल्या, ते रुहीला काही औषध पाणी कुठे घेतलं का नाही?
त्यावर सासूबाई म्हणाल्या, कशासाठी? ती तर एकदम ठणठणीत आहे. अत्रे काकू म्हणाल्या, अहो असं काय करता, लग्नाला तेरा चौदा वर्ष झाली तरी अजून मुलबाळ. रुही पाणी घेऊन येत होती. शेवटचा शब्द ऐकून पावलं तिथंच थबकली. आत जायची हिंमतच नाही झाली. तिचे डोळे पाण्याने डबडबले. दुपारी पूजेसाठी गेले तिथेही साऱ्यांचा हाच प्रश्न. त्या बायकांच्या नजरा, ती कुजबूज, असंख्य प्रश्न, शिक्का वांझपणाचा. तेवढ्यात तिला सासूबाईंचे शब्द कानावर पडले. पण तिला तर मूल आहे की, ती आई आहे एका मुलीची आठ वर्षांच्या. काकू गोंधळल्या आणि म्हणाल्या, काहीही काय बोलता वहिनी, आम्हाला कसं माहीत नाही. रुहीही बाहेर दचकली, हडबडली. स्वतःशीच, आई अशा का बडबडतायत? वयोमानानुसार मनावर काही परिणाम? रुहीला भीतीच वाटली. तेवढ्यात परत सासूबाईंचा आवाज आला, ही काय तुमच्यासमोर ठणठणीत बसलीये तिची मुलगी. अत्रे काकू आश्चर्याने, मला काही कळलं नाही. रुहीही काय आई बोलत आहे ते काळजीने पण लक्षपूर्वक ऐकू लागली. सासूबाई म्हणाल्या, अत्रे काकू, रुही माझी सून नाहीच. आठ वर्षे झाली त्या मुलीचा जन्म झाला, त्यावेळी ती आई झाली. जेव्हा मोठ्या अपघातातून मी वाचले, पण दोन्ही पाय गमावून साडेसात महिने कोमात होते, फक्त जिवंत, I C यूत पडलेली. लेकानं कसलाच विचार न करता हॉस्पिटलमध्ये पाण्यासारखा पैसा खर्च केला. जीव वाचला पण पाय गमावले कायमचे. त्या डोळे मिटून क्षणभर मागे पडल्या. तुम्हाला सांगू काकू, मृत्यूची वाट बघत होते, पण माझी आई रुही, जिने साडेसात महिने वाट बघितली डोळ्यात प्राण आणून, आणि जेव्हा मी शुद्धीत आले तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचा आनंद आई झाल्यावर पहिल्यांदा बाळाला बघितल्यावर होतो ना, तितकाच अवर्णनीय होता. ओसंडून वाहत होता अगदी. हे बाळ तिनं स्वीकारले जसं आहे तसं. अत्रे काकूंचे डोळे भरून आले. सासूबाई पुढे सांगू लागल्या, ही आई गेली आठ वर्ष सकाळी लवकर उठून आपल्या बाळाला स्वतःच्या हातानं न्हाऊ माखू घालून, छान स्वच्छ कपडे घालून, सगळ्या अंगाला सुगंधी पावडर लावते, छान तेल लावून वेणीफणी करते. ओला झालेला बिछाना दिवसातून तीन तीन वेळा बदलते आणि कधी शरीरात वेदना झाल्या तर मी रात्रभर झोपत नाही तेव्हा ती जागी राहते. उशाशी बसून असते न कंटाळता आणि आठवणीने वेळेवर सगळी औषधं गोळ्या देते.
खायला दर दोन तीन तासांनी गरम गरम हवं ते, तांदळाची खीर, पेज, नाचणीची खीर, कधी फळांचा ज्यूस, चमच्याने थोडं थोडं तासभर भरवत बसते, इकडच्या तिकडच्या गप्पा मारत. कधी अंगावर सांडलं तर त्रागा न करता कपडे बदलते, रुमालाने तोंड पुसते. कोण करतं हे सगळं? फक्त एक आईच. एवढा संयम, सहनशीलता कोणात असते? फक्त एका आईत. लहानग्यानं कितीही दमवावं, आईनं प्रेमानं सारं सहन करावं. सारे नखरे, रुसवे फुगवे झेलावेत. गुणाचं ते बाळ माझं म्हणत मन जपावं, लाड करावेत. बघा हं, खुट्ट आवाज जरी झाला तरी आई जागी होते. रात्रीची कितीदा तरी उठून बाळाला बघते, शांत झोपलंय का? तशी ही माझी आई रात्रीची चारदा मला बघून जाते. अंगावरचं पांघरूण नीट करते. आईला नाही शिकवावं लागत बाळाला कसं सांभाळायचं. एका स्त्रीमध्ये ते सारं उपजतच असतं, नाही का? माझ्या आईने आठ वर्ष झाली कसलीच हेळसांड नाही केली ह्या जीवाची. डोळ्यात किती वात्सल्य, माया, ममता, प्रेम. माझ्या वेदना देणाऱ्या मनावर मायेची हळूवार फुंकर घातली. प्रेमाचं अत्तर शिंपडलं. त्याच्या शिडकाव्याने आयुष्य परत सुगंधित झालं. किती नाजूकतेने सांभाळलं हे नातं. आईचं मन असतंच निर्मळ, ना कसला स्वार्थ, ना परतफेडीची अपेक्षा, फक्त आनंद द्यायचा. दुःख सारं खोल अंतरंगात लपवून ठेवायचं. फक्त स्वतःच्या पोटात नऊ महिने जीव वाढवून जन्म दिला एका जीवाला की आई होता येतं? इतकं सोपं का आई होणं? तिने साडेसात महिने वाट बघितली माझी कोमातून बाहेर येण्याची. नवीन दिवस, नवीन त्रास, तरीही आशेवर जगत आली. तिला ओढ होती मला कधी एकदा डोळे भरून पाहते याची. मी शुद्धीवर आले तो दिवस तिच्यासाठी प्रसव वेदना सहन केल्यानंतर बाळाला बघितल्यावर होणाऱ्या आनंदा इतकाच श्रेष्ठ, उच्चतम होता. ती वांझ नाही, नक्कीच नाही. अत्रे काकू, आपण विचारांनी वांझ आहोत. नवीन विचारांना, नवीन बघण्याच्या दृष्टीला आपण जन्मच नाही देत. मला सांगा, समाजात जे म्हाताऱ्या आईवडिलांना सांभाळत नाहीत, त्यांच्याकडे आजारपणात, त्यांच्या दुःखाच्या काळात ढुंकूनही बघत नाहीत, ती वांझ नाहीत का? वर्षानुवर्षे आई वडील, भाऊ बहीण एकमेकांशी बोलत नाहीत, ती नात्याने वांझ नाहीत? संवेदनाहीन, दुसऱ्यांच्या दुःखात आनंद मानणारी ती खरी वांझ. वांझपण मुलाला जन्म दिला का यावर ठरवावं?
वांझपणाचा शिक्का मारून आपण तिच्यातल्या स्त्रीत्वाचा अपमान करतो. आपण तिचं अस्तित्व नाही नाकारत, आपल्यातल्या माणूसपणावर प्रश्न निर्माण करतो. एखादी स्त्री वांझ आहे हे ठरवणारे आपण कोण? मुलगी झाली तर मुलगा हवा, दोन मुलगे असतील तर एक मुलगी पाहिजेच बाई, आणि काहीच नसण्यापेक्षा मुलगी तर मुलगी. असले विवेकशून्य, तकलादू, मतलबी विचार आणि स्वतःच्या सोयीनुसार वाटा शोधणारे आपण तिचं मोजमाप नाही करू शकत. तिला वांझ आपण ठरवणार? समाज तिचं मातृत्व शोधतो ना, तेव्हा स्वतःचं पोकळपण उघड करतो. स्वतःच्या मुलाची आई होणं आनंददायी अनुभव आहेच, पण माझ्यासारख्याची आई होणं त्यासाठी आत्म्याची किती अथांगता, सहनशीलता, गहनता, मनाची शुद्धता हवी विचार करा. माझी रुही सोडून कोण आलं माझ्या मदतीला? ह्या अपंग लेकराला झिडकारलं नाही तिने. हे सामर्थ्य, ताकद फक्त एका आईची. माझ्याही पोटच्या मुली आल्या तर तासभर भेटून गप्पा मारतात, आपुलकीने चौकशी करून निघून जातात. त्यांचा संसार, मुलं बाळं सोडून माझ्यासाठी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करायला कोण आहे? मग मी मुलांना जन्म देऊन ही वांझच ठरले का? हा प्रश्न माझा मलाच पडतो, तो पडायला हवा. अत्रे काकू, काकू तुमची स्वतःची मुलगी गेली, सात वर्षे तुमच्याशी बोलत नाही, मानपानावरून भांडण झाले. तुम्ही म्हणता पोटच्याचा जीव कळवळतो, त्यालाच शेवटी आपली माया येते. असे असतं तर मागच्या वर्षी तुमचा पाय मोडला, दोन महिने जागेवर होतात, लेक आईला बघायलाही नाही ना आली. अशा वेळी आपण वांझ का हा प्रश्न पडू द्यावा मनाला. दुसऱ्यांच्या लेकरावर शिक्का मारताना आपल्यातल्या उणीवा, दोष, पडक्या बाजू सोयीने लपवायच्या, हा तिच्यावर अन्याय नाही का? एक बाळ आणि आई ह्या पलीकडे जाऊन माझी रुही घराची आई झाली, माझ्या लेकाची आई झाली. माझ्या मुलींना मायेने जपते, साऱ्यांचे हेवे दावे, रागलोभ सारं पोटात घालते, देते ते फक्त प्रेम, आईसारखं अमर्याद, निर्व्याज, निस्सीम, निर्मळ आणि निखळ. नात्यांची आई होणं सोपं नाही. प्रत्येकाचं पोट भरल्याशिवाय ह्या अन्नपूर्णाच्या घशाखाली घास नाही उतरत. ती ह्या घराची लक्ष्मी आणि जिच्या बांगड्यांच्या किणकिणाटाने आणि पैंजणाच्या आवाजाने साऱ्या घरात चैतन्याचा, उत्साहाचा जन्म होतो. जिच्या घरातील अस्तित्वाने देवघरातील देवही आनंदी दिसतात आणि मनापासून आशीर्वाद देतात.
जिच्या असण्याने बागेतली फुलं आनंदाने डुलतात, जी बागेतली प्रत्येक झाडाची मुलासारखी काळजी घेते, जिच्या सुंदर हातातून तुळशीपुढे रोज नवीन रांगोळी जन्म घेते, ह्या घराला जिने घरपण दिलं, ह्या म्हाताऱ्या लेकीला जिने नवीन आयुष्य दिलं, जग दाखवलं, भरभरून जगणं शिकवलं, ती वांज कशी असेल? अत्रे काकूंच्या डोळ्यातून वाहणारं पाणीच त्यांच्या मनाची अवस्था सांगत होतं. हे सारं ऐकून रुहीच्या चेहऱ्यावर तृप्ती, समाधान, भारावलेपण काय नव्हतं. आईपणाची नवीन जबाबदारी सांभाळण्यासाठी आनंद, आत्मविश्वास, ऊर्जा घेऊन परत एकदा नव्याने सज्ज झाली. मनावरचं ओझं, मळप, जळमट सारं काही दूर झालं. वेगळ्याच आनंदाने चहाचं पातेलं गॅसवर ठेवलं.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका हं. जय श्रीराम.